ओम नमो आदेश. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम शारदीय नवरात्री उत्सवाच्या माझ्याकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही जाणार आहोत तळेगाव नजदीक असलेल्या देवी कडजाई मातेच्या मंदिरात. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील इंदोरी गावामध्ये हे कडजाई देवी मातेचे मंदिर आहे. छान अशा इंद्रायणी नदीच्या काठीच हे मंदिर आहे. मंदिराकडे जात असताना ही अतिशय प्राचीन अशी गढी आपल्याला बघायला मिळते. ही गढी शिवकालीन असून तळेगावचे सरसेनापती खंडेराव दाभाडे यांनी हा किल्ला सतराशे वीस ते एकवीसमध्ये इंद्रायणी नदीच्या काठी बांधला होता. इथेच कडजाई देवी मातेचे मंदिरही आहे. या ठिकाणी इंदोरीचे ग्रामदैवत म्हणून कडजाई देवी मातेच्या मंदिराचा विशेष मान आहे. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त इथे छान असा मंडप उभारलेला आहे. हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यात हे सुंदर असे मातेचे मंदिर आपल्याला इथे बघायला मिळते. मंदिराच्या समोरच हे सुंदर असे तुळशी वृंदावन आहे. तुळशी वृंदावनाच्या बाजूलाच ही छान अशी दीपमाळ आहे. इंदोरी गावातील कडजाई माता यांचा नवरात्र उत्सव म्हणजे देवी कडजाई मातेची पूजा व आराधना, ज्यात नवरात्रच्या नऊ दिवसात विविध पूजा विधी केले जातात. या उत्सवात गावकऱ्यांकडून देवीची नित्यपूजा आरती होत असते. नवरात्री उत्सवानिमित्त देवीचे मंदिर हे सुंदर अशा प्रकारे सजविण्यात आलेले आहे. नवरात्र हा उत्सव देवीच्या नऊ रूपांची आराधना करण्याचा पर्व असतो, ज्यात सकारात्मक ऊर्जा, आरोग्य, संपन्नता आणि समाधानासाठी देवीच्या चरणी प्रार्थना केली जाते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मंदिरात प्रवेश केल्यानंतर देवीचे रूप पाहून तुमचेही मन खूप प्रसन्न होणार आहे. तुम्ही बघू शकता हे सुंदर असे देवीचे रूप. खूप सुंदर अशा पद्धतीने देवीचा साज शृंगार केलेला आहे. सुंदर असा साज शृंगारामुळे देवीचे रूप अधिकच खुलून दिसत आहे. इथे आल्यानंतर साक्षात देवी समोर असल्याचा भास होत होता. येथील गावकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे साडेतीन शक्तिपीठांपैकी असलेला काहीसा अंश या देवीमध्ये असल्याची भावना येथील गावकऱ्यांमध्ये आहे आणि ही देवी येथील गावकऱ्यांचे रक्षण व त्यांच्या मनोकामना पूर्ण करत असते.
देवीच्या समोरच घटस्थापना केलेली आहे. तिथे दर्शन घेऊन मी बाहेर आले. बाहेर आल्यानंतर येथील गावकऱ्यांना विचारले असता त्यांनी आम्हाला सांगितले, हे जे दिसत आहे ते देवीचे शिपाई व एक हत्तीची मूर्ती आहे. पौराणिक कथामध्ये सामान्यतः असे म्हटले जाते, कडजाई माता गावचे रक्षक आहे. तिच्या उग्र स्वरूपामुळे ती दुष्टांचा विलोप करते. गावकरी देवीचे नवरात्री उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरे करतात, ज्यात तिच्या भक्तांना आरोग्य, संपत्ती आणि सुरक्षेची प्राप्ती होते. घरी परत जात असताना मी एकच गाणे गुणगुणत होते, ते तुम्ही नक्की ऐका.
तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.